रामकृष्ण हरी. आपल्या मागच्या व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्व फॉलोअर्स धन्यवाद. आता या आम्ही व्हिडिओमध्ये भाग्यवंता घरी भजन पूजन हा अभंग आम्ही राग कलावतीमध्ये आपल्यासमोर सादर करत आहोत आणि आपल्याला त्याचे नोटेशन सगळं सर्व माहिती, त्या चालीची माहिती, टाळाची माहिती, तालाची माहिती सगळं आम्ही आपल्या डिस्क्रिप्शन देऊ. भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, तरी हे दुर्लभ हरीचे नाम, तरी हे दुर्लभ हरीचे नाम, भाग्यवंत घरी भजन पूर्व पुण्य ज्याचे असेल पुण्याई, पूर्व पुण्य ज्याचे असेल पुण्याई, त्याचे मुखी
राम कृष्ण हरी,
त्याचे मुखी
राम कृष्ण हरी.
भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. मीरा म्हणे तुम्ही आता तरी सांगा, मीरा
म्हणे तुम्ही आता तरी
रामकृष्ण म्हणा वेळोवेळा, रामकृष्ण म्हणा वेळोवेळा, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट
रघुनंदना, त्याची वाट पाहे रघुनंदना,
भाग्यवंत
घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी
भजन पूजन, भजन पूजन, भजन पूजन. तर आजचा हा अभंग हा आपला राग कलावतीमध्ये, म्हणजे कलावतीमध्ये आहे. कलावती सूर कशी येतं? ग शुद्ध आहे, फक्त नि कोमल आहे. रे थोडा कमी वापर होतो रेचा, प नाही लागत. हा नाही, प लागते, म वरचे वरचे आहे. साग पद निसा, म्हणजे पकड कशी आहे? साग पद नि धनी ध प ग ग प ध प ग सा. आपला अभंग कसा आहे? भाग्यवंत घरी भजन पूजन. भाग्यवंता ग ग प द भाग्यवंता घरी, फक्त ग शब्दाला दसा दसा निसा असं ग री रिला निदप, पूर्ण घरीला दसा निसा निदप घरी. पुन्हा भजन पूजन ग प ध प ग सा. घरी शब्दाला दसा निसा ध प ग पर निसे. पुन्हा भजन पूजन, मग त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची ग ग त्याची वाट वाट पद पाहे निनी पाहे रघुनंदन रघुनंदन सा सा नि ध प प ध प ग. दोनदा म्हणायचं. पुन्हा मग डबल भाग्यवंत घरी म्हणायचं. पुढलं कडवं काय? जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. ते कसं आहे? वरी घेतलाय आपण. जगाच्या जगाच्या सासानीनी, सावरचा घेतलाय. जगाच्या बाजारी बाजारी निसासा सर्व काही पणी सांगा, गवरच घेतलाय. सर्व काही मिळे ग रे रे सा सा. ग वरचं आहे, रे वरचं, सा वरचं आहे. हे दोनदा म्हणायचं. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. पुन्हा परी, परी हे दुर्लभ, परी हे the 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 दुर्लभ the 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 हरीचे सानी दप नाम पद पग. दोनदा म्हणायचं. पुन्हा भाग्यवंत घरी. पुन्हा पुढं काय? पूर्व पुण्य ज्यांची असेल पुण्य. पूर्व पुण्य ज्यांची असेल पुण्याई. कसं केलं? पूर्व दप पूर्व पुण्य रे ग रे पुण्य जरी रे सानी असेल निनिसा पुण्याई गरे सा सा. की त्याचे मुखी नाम रामकृष्ण हरी हं? त्याचे मुखी नाम रामकृष्ण हरी. त्याचे हे कसं कसं घ्यायचं? त्याचे गप त्याचे मुखी मुखी धनी नाम निनी राम धनी कृष्ण कृष्ण. त्याचे मुखी नाम राम कृष्ण कृष्ण दप हरीला पद पग. पुन्हा विष्णुमय जग. पुन्हा शेवट चरण काय? निळा म्हणे तुम्ही आता तरी जागा. त्याला निळा सासानी निळा मने म्हणे निनी निनी तू तुम्ही सासा वरसा आता तरी पणी जागा जागा घरी रे सासा. पुन्हा पुढं रामकृष्ण the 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 मना the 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 वेळो सानी दप वेळा पद पग. दोनदा म्हणायचं. पुन्हा भाग्यवंता घरी म्हणायचं. पुन्हा भाग्यवंत म्हणून पण त्याची वाट पाय रघुनंद म्हणायचं. आणि माहिती आहे, भाग्यवंत घरी दोनदा म्हणून पण ती आई माहिती असते. मग ती आईचे ती आई काय त्या भजन पूजन त्याला ग प द प ग सा ग प द प ग सा. आता काय? आता यानंतर आपण टाळाची माहिती घेऊ हं. तर टाळ कसा याचा सुरुवात. भाग्यवंता घरी भजन पूजन जन 1 ते 5. भाग्यवंता 7 8. भाग्यवंता घरी घरी 1 ते 5. घरी भजन भजन 7 8. भजन पूजन मतलब शब्द 8.5ला. भजन पूजन जन 1 ते 5 माहिती. त्याची वाट 7 8. त्याची वाट पाय पाय 1 ते 5. रघुनंद रघु रघु आणि नंद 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 7 8. रघुनंद दन शब्द 1 ते 5 दन. पुन्हा भाग्यवंता ही माहिती. ह्याच्या पुढे पुन्हा काय? जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. जगाच्या 6 1 2 3 4 5. जगाच्या बाजारीमधला बा 8.5ला. जगाच्या बाजारी सर्व काही, सर्व काही 7 8 मिळे 1 ते 5 मिळे. पुन्हा परी हे दुर्लभ, परी हे 1 2 3 4 5. परी हे दुर्लभ म्हणजे दूर 6 8. परी हे दुर्लभ 1 ते 5 लभ. परी हे दुर्लभ, हे परी हे दुर्लभ, परी हे दुर्लभ हरीचे नाम, हरीचे सदा हरीचे नाम, नाम 1 ते 5. पुन्हा भाग्यवंत घरी. पुन्हा मग काय? पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्य. मग 1 2 3 पूर्व पुण्य 6 8 पूर्व पुण्य ज्याची 1 ते 5 असेल पुण्य, असेल 6 8 असेल पुण्य, पुण्य मधलं पुण्य ससाड्यातला न्याय 1 ते 5. पुन्हा पूर्व पुण्य 6 8 पूर्व पुण्य ज्याची 1 ते 5 असेल 6 8 पुण्य मधलं गोसड्यातला न्यायी न्याय 1 ते 5. मग पुन्हा त्याचे मुखी हे 7 8 त्याचे मुखी ना शब्द नाम मधला सगळ्यातला त्याचे मुखी नाम रामकृष्ण रामकृष्ण 7 8 हरी 1 ते 5. पुन्हा मग भाग्यवंत घरी. शेवटच्या निळा म्हणे तुम्ही आज तरी जागा. कसं? निळा म्हणे 7 8 6 7 8 निळा म्हणे तुम्ही मधलं तू, निळा म्हणे तुम्ही, तुम्ही 1 ते 5 आता तरी 7 8 जागा 1 ते 5 जागा. पुन्हा रामकृष्ण 7 8 मना 1 ते 5 वेळो वेळो 7 8 आणि वेळा वेळा 1 ते 5. पुन्हा भाग्यवंता घरी. पुन्हा मग त्याची वाट पाहिजे म्हणायचं अंतरा. पुन्हा डबल भाग्यवंत घरी, भाग्यवंत घरी भजन पूजन पुन्हा ती आहे भजन की मग 6 7 8ला भजन पूजन भजन पूजन. हा अभंग आपल्याला जरूर आवडेल, कारण आम्ही राग कलावतीमध्ये हा प्रयोग आम्ही स्वतः केलेला आहे. मधले अंतरे मी स्वतः तयार केलेत. म्हणजे तयार म्हणजे काय, मी स्वतः स्वर होऊ शकत नाही, पण त्या स्वराला थोडी एक झालर म्हणा, डिझाईन म्हणा द्यायचे काम थोडं बहुत लई होणार नाही माझ्याला, पण त्या स्वरामध्येच थोडं आपल्याला जसं आपण पाण्यामध्ये पोहतो तसं आम्ही स्वरामध्ये एक एखाद्या अलंकारामध्ये पोहत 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 आम्ही चाल तयार करतो. तसं ह्या चालामध्ये आम्ही थोडं माझ्या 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 बुद्धीप्रमाणे मी तयार केली. आपल्याला आवडली तर जरूर आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आमचा हा अभंग पण आपला कसा वाटतो आणि या अभंगाला जास्तीत जास्त शेअर, लाईक, कमेंट्स आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
धन्यवाद.
धन्यवाद.